ऊस घालून नऊ महिने उलटले आहेत, तरीही शेतकऱ्यांना बिल मिळत नसल्याने धाराशिव जिल्ह्यातील उमरगा आणि तुळजापूर या भागातील चारशे शेतकऱ्यांनी ऊस बिल मिळावे यासाठी काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. जोपर्यंत ऊस बिल मिळत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही नसल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला. उमरगा व तुळजापूर भागातील हजारो शेतकऱ्यांनी रद्दवाडा येथील मातोश्री साखर कारखान्यात नोव्हेंबर महिन्यात ऊस घातला. कारखान्याला ऊस घालून जवळपास आठ ते नऊ महिन्यांचा कालावधी होऊन गेला, तरीही साखर कारखान्याकडून ऊस बिल मिळत नसल्याने वैतागलेल्या शेतकऱ्यांनी माजी आमदार म्हेत्रे यांच्या सोलापूर येथील घरासमोर आंदोलन सुरू केले आहे. ऊस बिल मिळावे यासाठी शेतकऱ्यांनी वारंवार कारखाना चेअरमनकडे पाठपुरावा केला होता. मात्र प्रत्येक वेळी कारखान्याकडून फक्त आश्वासन मिळाले. यावर पर्याय म्हणून वैतागलेल्या शेतकऱ्यांनी म्हेत्रे यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. सिद्धराम म्हेत्रे चेअरमन, मातोश्री साखर कारखाना. जिल्ह्यातील सर्वच कारखानदार अडचणीत आहेत, त्यामुळे बिले जमा करण्यात आली नाहीत. पंधरा ऑगस्टपर्यंत सर्व शेतकऱ्यांना बिले त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येतील. सूरज बाचाटे, जिल्हा संघटक, शेतकरी संघटना आणि तुळजापूर येथील हजारो शेतकऱ्यांनी मातोश्री साखर कारखान्याला ऊस घातला. ऊस घालून नऊ महिन्याचा कालावधी संपला आहे. अद्याप कारखानदारांनी ऊसाचे बिल न दिल्याने ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. बिले मिळण्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नाही, यावेळी शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे.